मंडळी, थंडीमध्ये आपली रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहावी ह्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवतो. काही लोक डिंकाचे लाडू वेगळे बनवतात आणि मेथीचे लाडू वेगळे बनवतात, पण आज मात्र आपण वेगवेगळे लाडू न बनवता एकच पौष्टिक लाडू बनवणार आहोत. हा लाडू जर तुम्ही रोज एक खाल्ला तर तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढेल, हिमोग्लोबिन वाढेल, सांधेदुखी होणार नाही, हाडे मजबूत राहतील, शिवाय रक्ताची कमतरता सुद्धा जाणवणार नाही. लाडू बनवण्याची पद्धत सुद्धा खूपच सोपी आहे. कुठचाही पाक वगैरे न करता, खारीक पावडर न वापरता एकदम सोप्या पद्धतीने लाडू बनवणार आहोत. सर्वात आधी आपण लाडूसाठी लागणारं सगळं सुकं साहित्य भाजून घेणार आहोत. सर्वात आधी मी कढईमध्ये अर्धी वाटी मेथीदाणे घेते. 100 ग्राम एवढे हे मेथीदाणे आहेत. मंद आचेवरती हे मेथीदाणे आपल्याला सतत ढवळत भाजून घ्यायचे आहेत. 4 मिनिटांनंतर बघू शकता ह्यांचा रंग चेंज झालाय, छान लालसर रंगात भाजले गेलेत. आता हे आपण कढईमधून काढून घेऊयात. पुन्हा कढईमध्ये अर्धी वाटी अळीव घेते. अळीव सुद्धा मी 100 ग्राम एवढे घेतले आहेत. हे सुद्धा आपल्याला मंद आचेवरती सतत ढवळत भाजून घ्यायचे आहेत. साधारण 2 ते 3 मिनिटातच हे छान भाजले जातात. अळीव असे उडायला लागले की आपल्याला हे कढईमधून काढून घ्यायचे आहेत. यांचा रंग सुद्धा थोडासा चेंज झालाय. आता हे आपण कढईमधून काढून घेऊयात. पुन्हा मी कढईमध्ये पाव वाटी खसखस घेते. वजनी हे 50 ग्राम एवढे आहेत. हे सुद्धा आपल्याला मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. साधारण मिनिटभर खसखस भाजून घेतलाय. आता कढईमधून काढून घेऊयात. पुन्हा आपल्याला सुकं खोबरं मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी 2 वाटी सुकं खोबरं घेतलं. 250 ग्राम एवढं हे सुकं खोबरं आहे. सगळ्या साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. इथे हे साहित्य किती वेळ आणि कसं भाजायचं ते पाहूयात. सुकं खोबरं सुद्धा 4 मिनिटं भाजून घेतलंय. छान भाजलं गेलंय. कढईमधून काढून घेऊयात. इथे आपलं सगळं सुकं साहित्य भाजून झालंय. मेथीदाणे, अळीव, खसखस आणि सुकं खोबरं आपण सुकंच भाजून घेतलंय. आता बाकीचं साहित्य आपण तुपात भाजून घेणार आहोत. कढईमध्ये पाव वाटी साजूक तूप घ्यायचं आहे. 75 ग्राम एवढं हे तूप आहे. ह्यामध्ये आपण सगळे ड्रायफ्रुट्स भाजून घेणार आहोत. 150 ग्राम एवढे खारीक घेतलेत. खारीक पावडर आपण वेगळी घेणार नाही आहोत. अख्खी खारीक आपण ड्रायफ्रूट सोबत घेतोय. अर्धी वाटी अक्रोड घ्यायचे आहेत. अर्धी वाटी बदाम घेतेय.
अर्धी वाटी काजू घेऊयात. हे सगळे ड्रायफ्रूट्स आपल्याला 3 ते 4 मिनिटे मंद ते मध्यम आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. तुपात तळून घेतल्यामुळे ह्याची आपण जी भरड करून घेणार आहोत त्याला तुपाचा छान स्वाद येईल आणि लाडू खायला सुद्धा चविष्ट लागेल. सुका मेवा आपण तुपात छान तळून घेतलाय. आता हे तुपातून बाहेर काढून घेऊयात. शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये आपण dink तळून घेणार आहोत. 150 ग्राम एवढा dink मी या लाडूंमध्ये वापरणार आहे. 2 बॅचमध्ये आपण हा dink तळून घेऊयात. घेतलेल्या डिंकापैकी अर्धा dink आपण तळून घेऊयात. dink छान तळला गेलाय. कढईमधून काढून घेऊयात. आता या शिल्लक तुपामध्येच राहिलेला सगळा dink तळून घेऊयात. dink तळायला जास्त तूप लागत नाही, आहे त्या तुपातच आपण dink तळून घेणार आहोत. हा बघा, खूप छान dink तळला गेलाय. कढईमधून काढून घेऊयात. dink तळून घेतल्यानंतर कढईमध्ये जरासुद्धा तूप शिल्लक राहिलं नाहीये, पण डिंकाचे बारीक बारीक कण कढईला लागलेले आहेत. ह्याच कढईमध्ये आपण गव्हाचं पीठ भाजून घेणार आहोत, त्यामुळे डिंकाचे कण पिठामध्ये मिक्स होतील. गव्हाचं पीठ मी 2 वाटी गच्च भरून घेतलंय. 300 ग्राम एवढं हे पीठ आहे आणि आपलं जे नेहमीचं चपातीचं पीठ असतं तेच पीठ घेतलंय. सुरुवातीला आपल्याला हे 5 मिनिटं कोरडंच भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरती पीठ आपण छान भाजून घेऊयात. 5 मिनिटांनंतर आपण ह्यामध्ये तूप ॲड करूयात. पोहे खायचे 2 चमचे तूप होतील एवढंच तूप आपल्याला ह्यामध्ये ॲड करायचं आहे. तूप पिठामध्ये छान मिक्स करून घेऊयात. पुन्हा आपण हे सतत ढवळत मंद आचेवरती लालसर रंगात भाजून घेऊयात. असं कोरडं पीठ भाजून घेतल्यामुळे हात दुखून येत नाही आणि पीठ सुद्धा लवकर भाजलं जातं. तर हे बघा, आपण हे पीठ छान तपकिरी रंगात भाजून घेतलंय. आता गॅस बंद करूयात आणि हे कढईमधून काढून घ्यायचं आहे. तळून घेतलेला dink प्लेटमध्ये काढून घेतलाय. हा आपल्याला हलकासा बारीक करून घ्यायचा आहे. खूप जास्त पावडर करायची नाहीये, कारण लाडू खाताना डिंकाचा कुरकुरीतपणा जाणवला पाहिजे. मी ह्या पद्धतीने वाटीने हा dink बारीक करून घेतेय. तुम्ही मिक्सरचा सुद्धा वापर करू शकता. dink बारीक केल्यानंतर आपण जे मेथीदाणे भाजून घेतलेत ते मिक्सर जारमध्ये घेऊन बारीक दळून घेऊयात. तर हे बघा, मेथीदाणे मी दळून घेतलेत. छान पावडर तयार झाली आहे. ही आपण एका भांड्यात काढून घेऊयात आणि पुन्हा मिक्सर जारमध्ये तळून घेतलेला सुका मेवा घ्यायचा आहे. ह्याची आपल्याला जाडसर पावडर करून घ्यायची आहे. सुका मेवा खूप जास्त बारीक पावडर करून घ्यायचा नाहीये, जाडसर दळून घ्यायचा आहे.
आता सगळं साहित्य आपण परातीमध्ये काढून घेऊयात. भाजून घेतलेलं गव्हाचं पीठ घेतलं, भाजलेलं सुकं खोबरं, हलका बारीक केलेला dink, खसखस, अळीव, ड्रायफ्रूटची पावडर. आता हे सगळं साहित्य मिक्स करून घेऊयात. असं आधीच एकजीव करून घेतलं की गुळामध्ये सगळं व्यवस्थित मिक्स होतं. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मी हे सगळं मिक्स करून घेतलंय. आता गूळ विरघळवून घेऊयात. कढईमध्ये पूर्ण 1 वाटी तूप घ्यायचं आहे. 300 ग्राम एवढं तूप आहे. तूप विरघळल्यावरती ह्यामध्ये 2 वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ इथे मी 400 ग्राम एवढा घेतलाय. मेथी पावडर घ्यायची आहे. गूळ विरघळवताना मेथी पावडर ॲड केली की लाडू खाताना कडवटपणा जाणवत नाही. सगळं छान मिक्स करूयात. गूळ आपल्याला फक्त विरघळवून घ्यायचा आहे. गुळाचा पाक वगैरे अजिबात करायचा नाहीये. इथे मी सेंद्रिय गुळाचा वापर केलाय. तुम्ही कोणताही गूळ वापरू शकता, फक्त चिक्कीचा गूळ वापरू नका. तर गूळ आपला पूर्णपणे विरघळलाय. आता गॅस बंद करूयात आणि मिक्स केलेलं लाडूचं साहित्य ह्यामध्ये ॲड करायचं आहे. 2 चमचे वेलची पावडर ॲड करते. तुम्ही सुंठ पावडर किंवा जायफळ पावडरचा सुद्धा वापर करू शकता. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, गॅस आपला पूर्णपणे बंद आहे. गॅस बंद करूनच आपल्याला हे मिक्स करायचं आहे. कढई मी आता प्लॅटफॉर्मवर घेतली आहे, त्यामुळे मला मिक्स करायला सोपं जाईल. लाडूचं साहित्य गुळाच्या मिश्रणात मी छान एकजीव करून घेतलंय. हे मिश्रण मी शिजवलं नाहीये की चालू गॅसवर मिक्ससुद्धा केलं नाहीये, त्यामुळे अगदी सहज लाडू वळता येतील एवढं हे मिश्रण कोमट आहे. मी याचे लगेच लाडू वळून घेते. सांगितलेल्या प्रमाणात तूप आणि गूळ घेतला तर मिश्रण अजिबात कोरडं होत नाही, लाडू छान वळले जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे शेवटचा लाडू वळेपर्यंत सुद्धा मिश्रण अजिबात कोरडं होत नाही. आणि जर कमी जास्त प्रमाणात साहित्य झालं आणि मिश्रण कोरडं झालं तर थोडा वेळ मिश्रण गॅसवरती गरम करून घ्यायचं, म्हणजे लाडू चांगले वळले जातील. तर हे बघा, मी हे सगळे लाडू वळून घेतले आहेत. सर्वात सोप्या पद्धतीत हे लाडू बनवले आहेत. मस्त दाणेदार मऊसूत लाडू तयार झालेत. हा बघा किती सुंदर लाडू दिसतोय, अगदी तोंडात विरघळतील असे लाडू तयार झालेत. ह्यामध्ये 50 ग्राम ओवा ॲड केला की बाळंतिणीसाठी अगदी पौष्टिक लाडू तयार होतील. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.